नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 8 बेरीज स्वाध्याय 8.2. प्रश्न पहिला, एक्स वाय वाय झेड अधिक एक्स झेड झेड वाय. उत्तर आहे Y Y Y Y. X Y झेडच्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील? मित्रांनो, आपल्याला बेरीज दिलेली आहे आणि ज्या संख्या आहेत त्या एक्स वाय झेड स्वरूपात आहेत. मग आता एक्स वाय झेडच्या स्वरूपात कोणते अंक घ्यावे लागतील म्हणजे आपलं उत्तर वाय येईल, त्यासाठी आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागेल. मित्रांनो, एक्स वाय झेड हे अनुक्रमे आहेत, म्हणजे आपण पहिल्या पर्यायाचा जर विचार करायला गेलो तर एक्स म्हणजे 4, वाय म्हणजे 3 आणि झेड म्हणजे 0. या पद्धतीनं आपल्याला हे गणित सोडवावं लागेल, म्हणजे आपलं उत्तर बरोबर वाय येतं का आपण ते बघणार. सुरुवातीला पर्याय क्रमांक 1. मित्रांनो, या ठिकाणी मी हा पर्याय क्रमांक 1 लिहितो. आता एक्स म्हणजे 4, मग आता ज्या ठिकाणी एक्स आहे मी त्या ठिकाणी 4 लिहिणार, एक्स एक्स. त्यानंतर वाय बरोबर आता 3, मग वाय कुठे आहे त्या ठिकाणी मी 3 लिहिणार, 3, त्यानंतर 3 आणि या ठिकाणी 3. यांची बेरीज जर केली तर ती येते वाय वाय वाय, म्हणजे वाय बरोबर आपण 3 घेणार, म्हणून या ठिकाणी 3 3 3 आणि 3. आणि मित्रांनो, झेड म्हणजे आहे 0, मग आता ज्या ठिकाणी झेड आहे त्या ठिकाणी मी 0 घेणार. आणि मित्रांनो, आता जर आपण बघितलं तर उत्तर आपलं बरोबर येतं आहे का? 3 आणि 0 3 बरोबर, 3 अधिक 0 बरोबर 3, 3 अधिक 0 बरोबर 3, पण 4 अधिक 4 बरोबर 3 होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 हा मित्रांनो चुकीचा आहे. यानंतर पर्याय क्रमांक 2चा आपण विचार केला तर आता एक्स बरोबर 2, वाय बरोबर 4 आणि झेड बरोबर 2. आता ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी आपण 2 लिहिणार, 2. त्यानंतर ज्या ठिकाणी वाय आहे त्या ठिकाणी 4, 4 4 4. मित्रांनो, मी बरोबर स्थानानुसार हे सगळे अंक लिहित आहे आणि झेड बरोबर 2 घेणार. मग या ठिकाणी ज्या ठिकाणी झेड आहे त्या ठिकाणी मी 2 आणि 2 लिहिणार. आता जर आपण बेरीज केली तर 2 आणि 4, मित्रांनो या ठिकाणी बेरीज 6 होते, 4 अधिक 2 6 होते, म्हणून पर्याय क्रमांक 2 सुद्धा चुकीचा आहे. मित्रांनो, आपण आता पर्याय क्रमांक 3चा विचार करणार आहोत. आता पर्याय क्रमांक 3 नुसार एक्स बरोबर 3, वाय बरोबर 6 आणि झेड बरोबर 2. मग ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी आपण 3 लिहिणार, त्यानंतर ज्या ठिकाणी वाय आहे त्या ठिकाणी आपण 6 लिहिणार, 6 6 6, त्यानंतर खाली 6 6 6 आणि 6 आणि झेड बरोबर 2 2 2 2. मित्रांनो, जर बेरीज केली तर 2 आणि 2 अधिक 6 बरोबर 8 होतात, 6 अधिक 2 बरोबर 8. म्हणून मित्रांनो हे पर्याय क्रमांक 3चं उत्तरसुद्धा आपल्याला चुकीचं दिसतंय. आता आपण सर्वात शेवटी पर्याय क्रमांक 4कडे जाणार आहोत. आता पर्याय क्रमांक 4 नुसार x बरोबर 4, y बरोबर 8 आणि z बरोबर 0. मग आता ज्या ठिकाणी x आहे, आता या ठिकाणी मी लिहितो पर्याय क्रमांक 4. ज्या ठिकाणी x आहे त्या ठिकाणी आपण 4 लिहिणार, 4 4. ज्या ठिकाणी y आहे त्या ठिकाणी 8 8 8, त्यानंतर या ठिकाणी सुद्धा 8 आणि खाली 8 8 8 आणि 8 आणि z बरोबर 0. मग या ठिकाणी 0 0 आणि 0. मित्रांनो, जर आपण बेरीज केली 0 अधिक 8 बरोबर 8, 8 अधिक 0 बरोबर 8, 8 अधिक 0 बरोबर 8 आणि 4 अधिक 4 बरोबर 8. मित्रांनो, हे आपलं उत्तर बरोबर येते. म्हणजे एक्स वाय झेडच्या जागी अनुक्रमे 4, 8 आणि 0 हे अंक येतील. म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न दुसरा, 17 लाख अधिक 1700 अधिक 17,000 अधिक 17 बरोबर किती? मित्रांनो, स्थानानुसार व्यवस्थित अंक आपल्याला लिहिता यायला हवे. आता सुरुवातीला लिहिणार आपण 17 लाख, 17 लाख, त्यानंतर अधिक 1700, 1700 म्हणजे 1700 अधिक 17,000 अधिक 17. आणि विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्यांची करायची आहे आपल्याला बेरीज. आता 0 अधिक 0 अधिक 7 या ठिकाणी 7 येतील, 0 0 0 1 या ठिकाणी 1, 0 7 0, त्यानंतर 7, 1 आणि 7 8, एकाशी 1 आणि 7 आणि 1. मित्रांनो, उत्तर या ठिकाणी आपलं आलेलं आहे 17,18,717 आणि हा पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, 17,18,717, पर्याय क्रमांक 2. प्रश्न तिसरा, पुढील उदाहरणात चौकटीतील अंक कोणता? मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला संख्या दिलेली आहे 12,42,746 अधिक 8 लाख. त्यानंतर या ठिकाणी चौकटीच्या जागी मित्रांनो कोणता अंक आहे तो आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी 3, त्यानंतर 7 4 8. खाली उत्तर पण दिलेलं आहे, चौकटीच्या जागी कोणता अंक असेल तो आपल्याला ओळखायचा आहे. मित्रांनो, 6 अधिक 7, 6 अधिक 8, 8 आणि 6 14, हातचा आला 1.
4 आणि <clears throat> 4 8 आणि हातचा 1 9, 7 आणि 7 14, हातचा आला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6. आता मित्रांनो चारामध्ये किती मिळवल्यानंतर या ठिकाणी खाली 2 उत्तर येते. मित्रांनो चारामध्ये जर आपण 8 मिळवले ना तर या ठिकाणी 12 होतील, म्हणजे खाली 2 येईल आणि वर हातचा येईल. बघा चारामध्ये आपल्याला 8 मिळवावे लागतील, म्हणजे 8 आणि 4 12, म्हणजे हातचा 1 आला. 8 आणि 2 10 आणि हातचा 1 11, हातचा आला 1, 1 आणि 1 2. मित्रांनो या ठिकाणी उत्तर बरोबर येते. आपल्याला चौकटीच्या जागी 8 हा अंक घ्यावा लागेल. प्रश्न चौथा, आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी 9,500 रुपये प्रवास खर्च व 7,250 रुपये इतर खर्च आला, तर त्याने केरळ सहलीसाठी एकूण किती रुपये खर्च झाले? मित्रांनो आदित्यला केरळ सहलीला जाण्यासाठी 9,500 रुपये प्रवास खर्च, 9,500 म्हणजे 9,500. त्यानंतर 7,250 रुपये इतर खर्च झाला. आता 7,250 म्हणजे 7,250, म्हणजे एकूण किती खर्च झाला तर या ठिकाणी आपल्याला बेरीज करावी लागेल. 0 अधिक 0 0, 5 8 5, 5 आणि 2 7 आणि 7 2 14, 15 16. या ठिकाणी मित्रांनो उत्तर आलं 16,750. याला आपण म्हणू शकतो 6,750. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 1, 16,750 किंवा 6,750, म्हणजे 17,000ला 250 रुपये कमी, 6,750. प्रश्न नंबर 5, पोलिओ निर्मूलन अभियानामध्ये 2012 साली नागपूर जिल्ह्यात 3,17,528 बालकांना व अमरावती जिल्ह्यात 2,04,537 बालकांना पोलिओ डोस देण्यात आले, तर एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आले? मित्रांनो फक्त आपल्याला बेरीज करायची आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 3,17,528 बालकांना आणि अमरावती जिल्ह्यामध्ये 2,04,537 बालकांना पोलिओ डोस देण्यात आला. म्हणजे एकूण किती बालकांना पोलिओ डोस देण्यात आला तर या ठिकाणी आपण करणार बेरीज. 7 आणि 8 15, हातचा आला 1, 3 आणि 3 या ठिकाणी 6, 5 आणि 5 10, हातचा आला 1, 7 4 आणि 1 5 आणि 7, 7 आणि 5 12, हातचा आला 1, 1 आणि 1 2, 3 आणि 2 5. मित्रांनो उत्तर आलं 5,22,065. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5,22,065. मित्रांनो हे या ठिकाणी आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 5,22,065.
प्रश्न सहावा, गेल्या वर्षी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी इयत्ता पाचवीचे 4,27,523 व इयत्ता आठवीचे 2,38,449 विद्यार्थी बसले होते. तर एकूण किती विद्यार्थी परीक्षेला बसले होते? मित्रांनो बेरीज करायची आहे. पाचवीचे किती विद्यार्थी परीक्षेला बसले आणि आठवीचे किती विद्यार्थी परीक्षेला बसले? तर पाचवीचे 4,27,523 आणि आठवीचे 2,38,249 एवढे विद्यार्थी परीक्षेला बसले. तर या ठिकाणी आपल्याला दोघांची बेरीज करायची, म्हणजे एकूण किती विद्यार्थी बसले ते आपल्याला समजेल. 9 10 11 12, हातचा आला 1, 1 आणि 2 3, 3 आणि 4 7, 5 आणि 2 7, 7 2 14 आणि 1 15, हातचा आला 1, 3 आणि 3 6, 4 आणि 2 6. मित्रांनो या ठिकाणी उत्तर आलं आहे 6,65,772. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 6,65,772. प्रश्न नंबर 7, 2525 आणि 3450 यांची बेरीज किती? मित्रांनो अतिशय सोपा प्रश्न आहे. 2525 अधिक 3450 यांची करायची बेरीज. 5 5 5 आणि 2 7, 5 आणि 4 9, 3 आणि 2 5. मित्रांनो उत्तर आलं 5975. तर आता 6000 आहे का? नाही. पर्याय क्रमांक 1 चुकीचा. 5975 पर्याय क्रमांक मित्रांनो बी बरोबर आहे. त्यानंतर 6000पेक्षा 25 कमी बरोबर आहे. 5975 म्हणजे 6000ला फक्त 25 कमी आहे, म्हणजे बी पण बरोबर आहे आणि सी पण बरोबर आहे. 6000पेक्षा 25 जास्त, मित्रांनो 6000पेक्षा 25 जास्त नाही आहे, 25 कमी आहे, म्हणजे बी आणि सी हे आपलं उत्तर आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बी किंवा सी. प्रश्न नंबर 8, 92,225 अधिक 9,29,225 अधिक 9,225 बरोबर किती? मित्रांनो फक्त बेरीज करायची आहे. स्थानानुसार अंकांची मांडणी बरोबर करा. एककाखाली एककच आला पाहिजे, दशकाखाली दशकच आला पाहिजे. या ठिकाणी आपण बघूयात 92,225, त्यानंतर 9,29,000, 9,29,225 अधिक 225 बरोबर किती? मित्रांनो या ठिकाणी आपण बेरीज करणार. 5 1 5, 5 2 10, 5 3 15, हातचा आला 1, बे 1 बे, बे 2 4, बे त्रिक 6 आणि 1 7, बे त्रिक 6, 9 2 18, 19 20, हातचे आले 2, 9 आणि 2 11, 12 13, हातचा आला 1, 9 आणि 1 10. मित्रांनो उत्तर आलं 10,30,675. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 10,30,675. प्रश्न नंबर 9, एका संख्येतून 14,29,638 वजा केले असता वजाबाकी 13,47,048 येते, तर ती संख्या कोणती? मित्रांनो एका संख्येतून 14,29,000, आता या ठिकाणी आपल्याला हे वजा करायचे आहे 14,29,638 एवढे आपल्याला वजा करायचे, म्हणजे केले असता वजाबाकी किती मिळते, तर या ठिकाणी ही आपल्याला वजाबाकी मिळते 13,47,048. तर ती संख्या कोणती? मित्रांनो आपण काय करतो, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो, म्हणजे आपल्याला हे वजाबाकी मिळते. आता या ठिकाणी ही वजाबाकी आहे, ही संख्या आपण वजा केली आणि वर कोणती संख्या असणार आहे, तर मित्रांनो या ठिकाणी मोठी संख्या असणार आहे, म्हणजे मोठ्या संख्येतून या ठिकाणी बघा ही असेल मोठी संख्येतून आपण लहान संख्या वजा करणार, म्हणजे आपल्याला खाली वजाबाकी मिळणार. पण ती संख्या कोणती आहे, म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या केल्यानंतर आपल्याला वजाबाकी मिळते, तर आपल्याला मोठी संख्या मिळवायची आहे, त्यासाठी आपण काय करूया, वजा करायची ती संख्या आणि वजाबाकी या दोघांची बेरीज केली तरीसुद्धा आपल्याला उत्तर मिळेल. मित्रांनो या ठिकाणी मी दोघांची बेरीज करतो, 8 आणि 8 16, हातचा आला 1, 3 आणि 1 4, 4 आणि 4 8, 6 6, त्यानंतर 7 2 14, 15 16, हातचा आला 1, 3 आणि 4 पुन्हा 7, 4 आणि 3 7, 1 आणि 1 2. मित्रांनो उत्तर आलं 27,76,668. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 27,76,668. मित्रांनो 27,76,668मधून 14,29,638 वजा केले म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल 13,47,000 47,048. म्हणजे ती संख्या कोणती आहे, तर ही मोठी संख्या आपल्याला मिळाली. मित्रांनो या बॉक्समध्ये हे आपलं उत्तर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 3.
प्रश्न नंबर 10, 1 3 5 हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी 5 अंकी संख्या व सर्वात लहान 5 अंकी संख्या यांची बेरीज किती? मित्रांनो 1 3 आणि 5 या अंकांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर मी सुरुवातीला मोठी संख्या तयार करतो. मोठी संख्या तयार करताना सगळ्यात अगोदर आपल्याला मोठा अंक लिहावा लागतो, त्यानंतर लहान अंक, त्यानंतर सगळ्यात लहान. आता आपल्याला 3च अंक दिलेले आहेत, 5 अंकी संख्या बनवायची आहे, म्हणजे जो मोठा अंक आहे तो आपण वाढवणार. आपल्याला 2 वेळेस वाढवला म्हणजे आपली 5 अंकी संख्या तयार झाली. त्यानंतर आपल्याला पुन्हा आता याच अंकांचा वापर करून लहान संख्या तयार करायची आहे. आता लहान संख्या तयार करताना सुद्धा आपण काय करतो, लहान अंकाकडून मोठ्या अंकाकडे जातो, म्हणजे सगळ्यात अगोदर 1, त्यानंतर 3 आणि त्यानंतर 5. पण मित्रांनो आपल्याला हे 3च अंक दिलेले आहेत, आपल्याला 5 अंकी संख्या बनवायची, म्हणून जो अंक लहान आहे का तो अंक आपण 2 वेळेस वाढवणार, म्हणजे या ठिकाणी बरोबर 5 अंकी संख्या झाली. आता 1 3 5 हे अंक वापरून तयार होणारी सर्वात मोठी संख्या आणि सर्वात लहान संख्या यांची बेरीज 1 आणि 5 6, 3 आणि 3 6, 1 आणि 5 6, 5 आणि 1 6, 5 आणि 1 6. मित्रांनो उत्तर आलं 66,666, म्हणजे 10व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 66,666. प्रश्न नंबर 11, 8 अंकी सर्वात लहान संख्या व 9 अंकी सर्वात लहान संख्या यांची बेरीज किती? मित्रांनो सर्वात लहान संख्या जर बनवायची असेल तर या ठिकाणी आपल्याला 1 अंकी सगळ्यात लहान संख्या आहे 1. आता 2 अंकी सगळ्यात लहान संख्या बनवायची असेल तर आपल्याला एकाच्या पुढे 0 द्यावा लागेल. 2 अंकी सगळ्यात लहान संख्या, 3 अंकी सगळ्यात लहान संख्या, या पद्धतीनं आपण 8 अंकी सर्वात लहान संख्या बनवणार. आता या ठिकाणी बघूयात 1 2 3, 4 अंकी, 5 अंकी, 6 अंकी, 7 अंकी आणि 8 अंकी. मित्रांनो या ठिकाणी ही संख्या झाली 8 अंकी सर्वात लहान संख्या, एकक दशक शतक हजार 10,000 लाख 10 लाख कोटी, 1 कोटी. आणि 9 अंकी सर्वात लहान संख्या म्हणजे <clears throat> पुन्हा आपण फक्त 1 0 वाढवणार, 1 त्यानंतर 0 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. मित्रांनो या ठिकाणी यांची आपल्याला करायची आहे बेरीज. 9 अंकी सर्वात लहान संख्या यांची करणार आपण बेरीज. 0 0 0, त्यानंतर 0 0, पुन्हा 0 0, एकाशी 1 आणि एकाशी 1. मित्रांनो उत्तर आलेलं आहे आपलं एकक दशक शतक हजार 10,000 लाख 10 लाख कोटी 10 कोटी, म्हणजे 11 कोटी आपलं उत्तर आलं. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 11 कोटी.
प्रश्न नंबर 12, नरेंद्रने घाऊक बाजारातून काही माल खरेदी केला, त्यासाठी त्याने 2000 रुपयांच्या 41 नोटा, 500 रुपयांच्या 112 नोटा व 100 रुपयांच्या 225 नोटा दिल्या. तर त्याने त्या मालासाठी एकूण किती रक्कम दिली? मित्रांनो, नरेंद्रने घाऊक बाजारातून काही माल खरेदी केला, त्यासाठी त्याने 2000 रुपयांच्या 41 नोटा दिल्या, म्हणजे 2000 गुणिले 41 म्हणजे किती रुपये होतात ते आपल्याला समजेल. त्यानंतर 500 रुपयांच्या त्याने 112 नोटा दिल्या, म्हणजे 500 गुणिले 112. आणि त्यानंतर 100 रुपयांच्या त्याने दिला 225 नोटा, म्हणजे एकूण किती पैसे झाले? आता या ठिकाणी मित्रांनो हा गुणाकार तुम्ही करू शकता. 2000 गुणिले 41 केलं तर या ठिकाणी 41 दुणे 82, म्हणजे या ठिकाणी उत्तर येते मित्रांनो 82,000. 500 गुणिले 112 जर केलं तर मित्रांनो उत्तर मिळेल आपल्याला 56,000. हा गुणाकार तुम्ही करून बघू शकता. त्यानंतर 100 रुपयांच्या 225 नोटा, अशा वेळेला आपण काय करतो, जी मोठी संख्या म्हणजे या ठिकाणी 225 एक संख्या लिहून घेणार आणि 100वरती 2 शून्य आहे म्हणून 2 शून्य आहे असंच लिहून घेणार, म्हणजे 225 आणि 100वरचे 2 शून्य म्हणजे 22,500 रुपये 100 रुपयांच्या नोटा. म्हणजे या ठिकाणी एकूण किती रक्कम खर्च झाली तर आपण या ठिकाणी सगळ्यांची बेरीज करणार. 0 0 5 6 आणि 2 8 आणि 2 10, हातचा आला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 5 14, 15 आणि 16. या ठिकाणी 1,60,500 एवढी रक्कम त्याने त्या ठिकाणी खर्च केली. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1,60,500. प्रश्न नंबर 13, 43 शतक अधिक 545, 43 दशक अधिक 545 शतक अधिक 6340 हजार बरोबर किती? मित्रांनो या ठिकाणी आपल्याला फक्त बेरीज करायची आहे. 43 दशक, मित्रांनो या ठिकाणी हे 43 लिहिले. आता दशकावरती एक शून्य असतो म्हणजे या ठिकाणी एक शून्य आपण देणार, 43 दशक म्हणजे 430. त्यानंतर 445 शतक. आता मित्रांनो शतकावरती किती शून्य असतात? शतकावरती या ठिकाणी 2 शून्य असतात आणि त्यानंतर 545, 545 शतक म्हणजे 54,500. त्यानंतर 6340 हजार. मित्रांनो हजारावरती किती शून्य असतात? तर हजारावरती 3 शून्य असतात म्हणून या ठिकाणी 3 शून्य देणार आणि त्यानंतर 63 40.
आणि यांची आपण या ठिकाणी करणार बेरीज. म्हणजे आता 6,340 हजार म्हणजे या ठिकाणी किती होतात तर 63,40,000. या सर्वांची बेरीज करणार. 0 0, 3 3, 5 आणि 4 9, त्यानंतर 4 4, 5 आणि 4 9, 3 3 आणि 6 6. उत्तर आलं 63,94,930. म्हणजे 13व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 63,94,930. मित्रांनो या ठिकाणी उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न नंबर 14. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 8.2 मधील सर्वात शेवटचा प्रश्न, प्रश्न नंबर 14 हा तुमच्यासाठी असेल. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. प्रश्न आहे 38,500 अधिक 325 अधिक 175. मित्रांनो 38,500 म्हणजे 38,500, 325 म्हणजे 325 अधिक 175, 175 म्हणजे 75. या सर्वांची बेरीज करा, किती उत्तर येतं, कोणता पर्याय आहे तो पर्याय क्रमांक मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय 8.2 या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.